त्यामुळे आता ज्यांना रस्ता मागणी करायची आहे त्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. तर या जी आरमध्ये मी थोडक्यात सारांशमध्ये सांगतो की काय सांगितलेलं आहे. तर या जी आरमध्ये पूर्वीच्या प्रोसिडिंग चालत होत्या, ज्यामध्ये आपण अर्ज दाखल केल्यापासून त्यामध्ये पंचनामा वगैरे व्हायचा, साक्ष समन्स सगळ्यांना काढलं जायचं, जबाब वगैरे व्हायचे, स्थळ पाहणी व्हायची, लेखी युक्तिवाद आपण देत होतो, सगळं अशा पद्धतीची प्रोसिडिंग चालत होती. याला बराच कालावधी जातोय, म्हणजे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लोकांना त्या मामलेदार असेल किंवा तहसीलदार असेल यांच्याकडे हेलपाटे मारायला लागायचे. कारण रस्ता मोडण्यासाठी एखाद्या व्यक्तीला जो प्रतिवादी असतो त्याला फक्त पाच मिनिटाचा वेळ लागतो. तो काहीतरी ट्रॅक्टरनं नांग ना नांगरून किंवा काहीतरी रस्ता हे करत असतो किंवा काटेरी झाडं टाकत असतो, काहीतरी आडवं लावत असतो, सारी काढत असतो, तिथून काहीतरी खड्डा निर्माण करतो. हे हे गोष्ट करण्यासाठी त्याला फक्त पाच ते दहा मिनिटाचा वेळ लागत असतो, ज्यातून आपलं भांडण होतं आणि तो जो ज्याचा रस्ता मोडलेला आहे तो व्यक्ती त्या मामलेदाराकडे गेल्यानंतर, तहसीलदाराकडे गेल्यानंतर त्याला दोन तीन वर्ष फक्त तो तेवढा जो मोडलेला रस्ता आहे तो पूर्ववत करण्यासाठी वेळ लागत होता. परंतु आता नवीन महाराष्ट्र शासनाच्या जी आर.